मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या संयुक्त विद्यमानं महिलांसाठीचे कायदे आणि योजना याविषयी मार्गदर्शनपर शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
मोदी परिसरातील मसिहा नगर येथील मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांविषयक कायदे आणि योजना मार्गदर्शन शिबिराचं आयोजन पास्टर मंचले यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख जिल्हा न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी तसंच सचिव उमेश देवर्षी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्ते Amit Manchale, advocate Mohan Kurapati, advocate Anil Vasam, doctor Novel Anmol यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी ॲडव्होकेट झुरळे, संयोजक ॲडव्होकेट मोहन कुरापाटी यांनी मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं. सूत्रसंचालन श्याम आडम यांनी तर आभार प्रदर्शन मसिहा संस्थेचे अध्यक्ष अमित मंचले यांनी केलं. शिबिर यशस्वी करण्यासाठी अजय भंडारे, सिमोन पोगुल, संस्थेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
शारीरिक हिंसा, मानसिक हिंसा, लैंगिक अत्याचार, आर्थिक हिंसा, शाब्दिक व भावनात्मक शोषण या सर्व कृत्यांनी म्हणजे ह्या सगळ्यांना हिंसा, कौटुंबिक हिंसाचार, घरगुती हिंसाचार म्हणून हा एक गुन्हा आहे. ह्याच्याखाली तुम्ही ही जी पीडित स्त्री जे कोणी असते, इथे संरक्षण अधिकारी म्हणून आहेत आपल्या इथे ह्याच्यामध्येच एक सखी वन स्टॉप म्हणून एक सेंटर आहे, तिथं तुम्ही तुमच्या तक्रारी घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही आमच्याकडे पण येऊ शकता. आम्ही तुम्हाला तिथपर्यंत पोहोचू शकतो. असे कुठली जर कोणी दखल घेत नसेल, तिथले संरक्षण अधिकारी तुमची दखल घेत नसेल, तर आम्ही जाऊन तुमची तिथे तक्रार नोंदवू शकतो.
तोपर्यंत तुम्हाला तुमच्या उपयोगाचे तुमचे जे हक्क अधिकार त्या आणि योजना जे आहेत त्या योजना जोपर्यंत तुम्हाला माहीत होत नाही तोपर्यंत तुमचा कुठला अधिकार हिरावला गेला आहे, कुठल्या तुमच्या कायद्याचं उल्लंघन झालं आहे, कुठले तुमचे हक्क तुमच्यापासून वंचित राहिले, त्या गोष्टी तुम्हाला जोपर्यंत समजत नाहीत तोपर्यंत तुम्ही ते मिळवू शकत नाही. त्याकरिता जे आहे हे ऑफिस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून तुमचे काय हक्क अधिकार आहेत त्याची जनजागृती करा. याबाबत आम्हाला निर्देश वारंवार देतात.